रांजणीमध्ये श्री दत्त जन्मोत्सव उत्साहात साजरा, पंचक्रोशीत भक्तिमय वातावरण. कळंब तालुका ऑनलाईन धाराशिव न्यूज. कळंब तालुक्यातील रांजणी, घारगाव, लासरा परिसरात यावर्षी श्री दत्त जन्मोत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरा करण्यात आला. संपूर्ण पंचक्रोशीमध्ये श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या जयघोषाने संपूर्ण वातावरण दुमदुमून गेले होते. या उत्सवानिमित्त भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, महायज्ञराज, ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि रामकथा आयोजित करण्यात आली होती. या समग्र कार्यक्रम हरिभक्त पारायण मनोहर महाराज बापू शिंदे रामानुजाचार्य तसेच हरिभक्त पारायण लालासाहेब नाना पवार महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. रामकथा हरिभक्त पारायण नामदेव महाराज लबडे यांनी सलग सात दिवस अहोरात्र परिश्रम करून पूर्ण केली. याची सांगता समारंभ कालाकीर्तन त्याच्या शुभहस्ते करण्यात आली. तसेच या कार्यक्रमासाठी कळंब धाराशिवचे लोकप्रिय आमदार कैलास पाटील यांचीही उपस्थिती लाभली. या सप्ताहामध्ये नारायण महाराज उत्तरेश्वर पिंपरीकर, अरुण महाराज शेंगारे बर्दापूरकर, आचार्य अर्जुन महाराज लाड, जलाल महाराज सय्यद नाशिक, भगवान महाराज नागेश्वर संस्थान, महादेव महाराज बोराडे, प्रकाश महाराज बोधले यांसारख्या विद्वान प्रवचनकारांनी उपस्थित राहून मोठी धार्मिक मेजवानी घडवली. रांजणी, घारगाव, लासरा परिसरात ताडगाव, वाकडी, निपाणी, जायफळ, तांदुळजा, कानडी, बोरगाव तट, बोरगाव धानोरा, आपेगाव, बनसारोळा, शिरढोण, सौंदना, अवाड, शिरपुरा, भोसा, रायगव्हाण, निळकंठ मसला, नायगाव, पिंपरी पाडोळी, वाटवडा, वांजरखेड, अंजनपूर, सोमनाथ, अकोळा, पाटोदा आदी पंचक्रोशीतील गावांमधून अनेक भाविकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. संपूर्ण सप्ताहात सुमारे दहा हजाराहून अधिक भाविकांनी दर्शन घेऊन या भक्तिमय उत्सवाला धन्यता प्राप्त करून दिली. रांजणी लासरा परिसर पूर्णपणे भक्तिमय रंगात रंगून गेला होता. आज सोहळ्याची सांगता मोठ्या भक्तिभावात आणि आनंदात संपन्न झाली. तुमच्या परिसरातील बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बातमी इतरांना शेअर करा. धन्यवाद.
ठीक आहे. नीलांबुजश्यामल कोमलांगम सीता समारोपित वाम भागम पानौ महासायक चारुचापम नमामि रामं रघुवंशनाथम. सर्व ग्रामस्थ रांजणीकर, पंचक्रोशीतील सर्व भाविक या सर्वांच्या वतीनं बापू महाराज शिंदे, हरिभक्तीपरायण लालासाहेब त्यांचे सर्व सहकारी येऊन मला कथेचं निमंत्रण दिलेलं होतं. पण मन चिती होत नाही, हर चिती होत तत्काल. कली को जाना था वैकुंठ, भेज दिया पाताल. माणसाच्या मनातलं होत नाही, देवाच्या मनातलं होतं. त्याप्रमाणे माझी प्रकृती बिघडली, ऑपरेशन झालं आणि ऑपरेशन झाल्यामुळे दोन महिन्याची विश्रांती सांगितली, त्यामुळे मी तिथे येऊ शकलो नाही. जरी शरीरानं मी दवाखान्यात होतो तरी दररोज दुपारी एक वाजता रांजणी ते चारची आरती होईपर्यंत मला रोज दिसायचं. तरी आमच्या जागेवर आमचे हरिभक्तीपरायण लबडे महाराज यांनी ती उणीव भरून काढली, त्यांनाही धन्यवाद देतो. सर्वांचं प्रेम आहे. गिरी गुरुजींनी मला दोन दिवस झाले सांगितलं की तुम्ही आशीर्वाद द्या. म्हटलं आशीर्वाद मी देत नाही. हे सगळे पंचक्रोशी आणि रांजणी सगळे एका मायची लेकरं होऊन या कार्यक्रमाला एकत्रित आले, त्यामुळे दृष्ट लागेल असा सोहळा संपन्न झाला. सर्वांच्या चरणी माऊली दादाच्या स्वरूपात मी सर्वांना पाहतो. मी आशीर्वाद देत नाही, लवकरात लवकर बरं व्हावं, माझ्या हातून पुन्हा सेवा घडावी याकरिता तुम्हा सर्व जनता जनार्दनाचा आशीर्वाद घेतो. जय श्रीराम.
माझा ज्ञानराज गोपाळासी लाया वाटे. तिथंही स्वतः जगाचा मालक, ब्रह्मांडाचा धनी परमात्मा पांडुरंग परमात्मा होते. नामदेवरायांनी कीर्तन करायचं आणि पांडुरंगाने नाचायचं.
लांबविले दोरी होतो केला श्री दत्तात्रय भगवान. आणि गोवर्धन पर्वत बोला बोला कोणी? कृष्णाने उचलला. म्हणून लक्षात ठेवा, आपण आतापर्यंत पहिल्या दिवसापासून कोणी काट्या लावल्या, हा एवढा मोठा सप्त्याचा पर्वत गोवर्धन पर्वत उचलायला कोणी काट्या लावल्या, कोणी हात लावले. आपल्या काठीनही होत नाही ना आपल्या दोन हाताने होत नाही, ते भगवान कृष्णाच्या करंगळीनं होत. तसं या कार्यक्रम हा एवढा मोठा गोवर्धन पर्वत उचलायला पेंद्यान, वाकड्यान, बोबड्यान, सुदाम्यान, म्हणजे कोणी अकरा हजार, कोणी एकवीस हजार, कोणी एकतीस हजार, कोणी एक्कावन्न हजार. आम्ही ताकदी लावले आमदार साहेब, पण आमच्याच्यानं काही उचलला नाही. आज उचलला जरा.